केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचे पडसाद राज्यात ठिकठिकाणी उमटताना दिसून येत आहे. अमित शाह यांच्या निषेधार्थ आज buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व आंबेडकर प्रेमी व राजकीय पक्षांच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं. केंद्रीय गृहमंत्री व भाजप नेते अमित शाह यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचे पडसाद राज्यात ठिकठिकाणी उमटताना दिसून येत आहे. अमित शाह यांच्या निषेधार्थ buldhana जिल्ह्यातील खामगाव येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व आंबेडकर प्रेमी व राजकीय पक्षाच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं.
एनडीए सरकारचे गृहमंत्री, या देशाचे गृहमंत्री अमित शहाजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाणून बुजून जो अपमान संसदेमध्ये केला त्याच्या निषेधार्थ आणि अमित शाह यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी आम्ही हा आज इथे धरणे आंदोलन करत आहोत. मस्ताळलेलं हे एनडीए सरकार, माजावर आलेलं एनडीए सरकार एक पाय उतार झालं पाहिजे. घटनाकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जाणून बुजून अपमान अमित शाह यांनी केलेला आहे आणि म्हणून त्यासाठी आमची ही मागणी आहे. तानाशाहीचं हे सरकार आहे, लोकशाही या देशात राहिलेली नाही आहे. या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो आहोत. या देशामध्ये सर्वश्रेष्ठ राहील ते संविधान राहील आणि त्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्व शिरोधान राहतील अशी आमची या सगळ्यांची मागणी आहे.